मी तुमचा लाडका Amol येटे. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला कामाला जायचं होतं, त्यामुळे लवकर उठून आलो बघा जिमला, वॉर्मअप वगैरे करून घेतला. आता आपण बॅक मारायला चालू केलोय. आज आपण जरा वजन जास्ती लावले. हा सेट आपला असणार आहे 12चा, मग लगेच ते संपून घेतलं. फोरआर्म्सचा सेट आपण चालू केलोय बघा. खरं तर हा डंबलनं पण सेट पूर्ण झाला असता, पण मिशन आहे म्हणलं कशाला, आपण ह्याच्यानंच करून घेऊया. सकाळी एकतर म्हणलं आपण लवकर जिमला आलतो, आता रिटर्न जाऊया. आणि आपल्याला कामाला जायचं होतं. तिथनं घरी आलो मी आणि राकेश अक्षयला वस्तीला आणायला चाललोय. गव्हाच्या धरणं अक्षय आवरून बसलेला म्हणा. तिथनं अक्षयच्या वस्तीपाशी आलो. आपले धन्नो आजच्या दिवस कामाला जाऊन येऊस तर तूच चालव म्हणलं. चालवतो म्हणला, काय विषय नाही. वस्तीवरनं येऊस तर ह्यानं दुकान उघडलेला. मग काय नेट त्याला हात करून भावानं निघालो तिथनं. सुरुवातीला रोड आमच्या पण गावात असंच होता भावानो, त्याच्यावर डांबर नाही ना काय नाही, आता ह्याच्यावर पण असंच आहे म्हणलं. तिथनं एकदाच हायवेला लागलो ना, आमच्या पुढं बघतो तर काय रायडर गेलते बघा, बघू शकताय तुम्ही. कसं बसं एकदाच मंगळवेढ्याला पोहोचलो. आज पण कामाला यायला उशीर झालता काय की बहुतेक. तिथनं सरळ आलो कार्यालयावरती. आम्हाला तर वाटलं कोणाच्या गाड्या नाही तर काय नाही, उगाच एवढ्या लवकर बोलवलंय काय की. नंतर ना भावनं कामात असला पिट्टा पडलाय की आता काम वगैरे झालंय आमचं निवांत, आता हॉलमध्ये जरा बसूया म्हणलं. आमचं काम झाल्यावर आम्ही तिथनं निघालतोच, पण राकेश म्हणला मी आता दवाखान्यात थांबणार आहे, मी काय गावाकडे येत नाही म्हणला. परत तिथनं सरळ आलो बघा, राकेशला दवाखान्यापाशी खाली सोडलं. ह्यानं पण भावानं जरा खुश दिसालता, तुम्हाला पण हात केलाय बघा. त्याला दवाखान्यापाशी सोडून तिथनं निघालो. आता रिटर्न जायलाच आम्हाला 7-8 वाजते ते काय की म्हणलं. एका दुकानापाशी आलो, अक्षयला रुमाल घ्यायचा होता. रुमाल बिमाल घेतल्यावर ह्यानं बांधून तयार झाला बघा. मंगळवेढ्यातनंच आम्हाला गावात यायला 7:30 वाजून गेल्या. ह्याला वस्तीला सोडायला चाललोय आणि थंडी पण आज लय सुटल्या भावानो. लवकर त्याला वस्तीला सोडून माघारी फिरलो. असल्या थंडीचं तर काय कळ नाही म्हणलं. घरी जाऊन मी स्वेटर बिटर घालतो. तर अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला. लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.